तारा बळवंत कडू, गट ग्रामपंचायत घोरपड शिरपूर. बस आमचं हेच काय म्हणजे आमच्या गावाची आम्ही बरोबर करायला कामं करायला पाहिजे आणि आम्ही आता भरपूर कामं केले आहे आणि मला मी सरपंच पदावर आहे, पण पूर्ण सपोर्ट माझ्या मुलाचा आहे मला.
हम्म.
आणि बस आता इकडे अजून समोर काही कामं करायची आहे.
काय गावाला कुठपर्यंत घेऊन जायचा विचार आहे आता?
मला तर जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत उंचावर न्यायचं आहे.
महिला म्हणून जेव्हा तुम्ही फील्डवर काम करता, आपण बऱ्याचदा पाहतो की पुरुष बऱ्याचदा सरपंच आपल्याला असतात, म्हणजे महिला म्हणून जेव्हा तुम्ही फील्डवर काम करता तेव्हा काय कसा अनुभव आलाय तुम्हाला?
असं वाटते की आणखी काहीतरी करावं समोर. तसं तर तो सगळं काम मुलगा करत आहे आणि भरपूर कामं केली आम्ही आपल्या गावामध्ये.
हम्म.
आणि सा बावनकुळे साहेबांनी आम्हाला खूप करतात, करतात, मुलाचा खूप सपोर्ट आहे.
आणि मुलांचा सपोर्ट खूप आहे तुम्हाला प्रत्येक, म्हणजे डिजिटली तुमचा अनुभव आणि त्यांचं टेक्नॉलॉजिकलीचं जे डोकं आहे ते सगळं मिळून तुम्ही गावाचा विकास करता.
हां, मिळून हां मिळून सगळं गावाचा विकास करत आहे.